नमस्कार मंडळी, मी ज्योती, ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर मालवणी रेसिपीमध्ये मी आज तुमच्यासाठी ना मस्तपैकी अशी एक रेसिपी घेऊन आलेली आहे. ही रेसिपी करायला जास्त वेळ काही लागत नाही, लगेच अशी ही रेसिपी तयार होते. आता जर तुम्हाला डाळ वगैरे तुमच्या घरात जर नसेल, कधी संपली असेल किंवा बनवायचा कंटाळा येत असेल किंवा भाजी करायचा कंटाळा आला असेल तर तुम्ही अशी ही झटपट अशी थपथपीत अशी शेंग बटाट्याची आमटीचा रस्सा करू शकता. खूप छान लागतो आणि त्याला भाजी बिजीची काही गरज नाही आहे. खूप झटपट होणारी रेसिपी. तर ही रेसिपी मी कशी केली त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. आता मी शेंग आणि साफ करून घेतले, बटाटे सालीसकटच साफ करून घेतले. आता लोखंडी तवा ठेवला आहे गॅसवर, तो चांगला गरम करून घेतला. एक चमचा तेल घातलेला आहे, एक कांदा उभा चिरून घेतलेला आहे मी, तो चांगला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आणि चांगला असं परतून झाला की त्याच्यामध्ये आपल्याला ओलं खोबरं घालायचं. आमच्या कोकणात ना ओला खोबऱ्याचा वापर खूप केला जातो. तर आता नारळ पण खूप महाग झाले, पंचवीस तीस रुपये असे महाग आहेत नारळ. तर म्हणून त्यासाठी मी कमी खोबरं घातलं, ते एकच वाटी असं ओलं खोबरं घातलेलं आहे. जेव्हा नारळ स्वस्त होतील तेव्हा आपण खोबरं जास्त वापरायचं. तर आता हे चांगलं असं ना भाजून घ्यायचं आहे. भाजून झाल्यानंतर आपण याच्यात थोडीशी कोथिंबीर घालायची आणि हे वाटण आहे ना आपल्याला चांगलं असं बारीक मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर आता हे तयार आहे. चांगलं हे वाटण खोबरं थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. आता काढून घेतलेलं आहे आणि वाटण करून घेतलेलं आहे मी. आता मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, ती चांगली गरम करून घ्यायची आहे. दोन तीन चमचे तुम्ही तेल घालायचं. आता त्याच्यामध्ये मोहरी घालायची अर्धा चमचा, जिरं घालायचं अर्धा चमचा आणि एक असा मोठा कांदा घेतला तो बारीक चिरून घ्यायचा आहे, तो सुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. असा मस्त गोल्डन रंग आला थोडासा नॉर्मल की त्याच्यामध्ये दीड चमचा आलं लसूणची पेस्ट घालायची. आलं लसूणची पेस्ट ही मी घरात आठवड्याभराची करूनच ठेवते. आलं लसूण, कोथिंबीर आणि दोन तीन मिरच्या टाकते. असे मी पेस्ट ही आठवडा दोन आठवड्याची करून ठेवते. आता ही चांगली पेस्ट ह्या तेलात परतून घ्यायची. आता याच्यामध्ये मी एक चमचा काश्मीरी मिरची पावडर आहे घातलेली आहे. काश्मीरी मिरची पावडरनी चांगला असा कलर मस्त सुंदर येतो आमटीला. आणि हा आमचा मालवणी मसाला दोन चमचे घातला आहे. ह्याच्यात मी अजून अजून काहीही एक्स्ट्रा मसाले घातलेले नाही, ह्याच्यानेच एकदम मस्त अशी टेस्ट भेटते. तर तुम्ही कधी कोकणात आला तर मालवणी मसाला नक्की घेऊन जावा. मालवणी मसाल्याने टेस्ट जेवणाला खूप छान येते. आता मसाला व्यवस्थित परतून घेतला, याच्यामध्ये मी टोमॅटो घातला एक बारीक चिरून. तर हा जरा मसाला करपू नये म्हणून ह्याच्यात थोडंसं पाणी शिंपडायचं आहे, म्हणजे आज टोमॅटो पण चांगला ह्याच्यात शिजला जातो. तर हा व्यवस्थित ना आपण परतून घ्यायचा आहे. थोडंसं काय करायचं, पाणी शिंपडायचं आणि झाकण ठेवून ना एक मिनटं अशी वाफ काढून घ्यायची, म्हणजे चांगले असा मसाला वगैरे चांगला असा भाजला जातो. आणि मालवणी मसाला हा भाजलेलाच असतो, पण थोडाफार असं सगळं एकत्र मिक्सिंग होण्यासाठी टोमॅटो वगैरे फक्त अर्धा मिनटं जरी ठेवला तरी खूप झालं. आणि असं झाकण ठेवून याची वाफ काढून घ्यायची आहे.
तर आता हे झाकण ठेवून मी वाफ काढून घेतलेली आहे. बघा मस्त असं कलर आला आहे, भन्नाट कलर दिसतोय. तर आता मस्तपैकी आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे शेंग आणि बटाटा. तर शेंग बटाटा आधी मी धुवून ठेवलेले. तर बटाटा असा एक मोठा घेतलेला आहे, तो चांगला असा बारीक चिरून घेतलेला आहे. तर असं मस्त सालीसकटच घाला, त्यालाच टेस्ट खूप छान असते. आणि हे शेंगा आहे ते मी मस्तपैकी आता थंडीमध्ये सुरुवात होता शेंगांना, तर ही पंचवीस रुपयाची मी पेंडी घेतली. तर चार मी असे शेंगा होत्या, त्या मी असं लांबटा साफ करून त्याची जरा जरा असे दोरे काढून घेतलेले आहेत. आणि हे चांगले आपण ह्या मसाल्यामध्ये आता व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला. तर चांगले स्वच्छ दोन पाण्याने एकदा धुवून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित एकदा परतून घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ तुम्ही जाडं मीठ घाला, बारीक मीठ घाला, कुठलंही चालेल मीठ. तर मी ह्याच्यात बारीक मीठ घातलं. झाकण ठेवून ह्याच्यावर थोडं झाकणावर पाणी घालायचं आणि वाफ काढून घ्यायची आहे आपल्याला. आता पाच मिनटं मी वाफ काढली आहे, परत एकदा मी परतून घेणार आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं. तर हे पहिले ताटावरचं जे पाणी होतं ते मी घातलं आहे आणि अजून एक ग्लास प्रमाणे मी अजून पाणी घालणार आहे. तर आता हे चांगलं ना शिजून घ्यायचं आहे. दहा बारा मिनटं मी चांगलं शिजून घेतलेलं आहे. मध्ये मध्ये आपल्याला हे हलवत राहायचं आहे, म्हणजे खाली लागू वगैरे नाही. पाणी असल्यामुळे हे जरासुद्धा करपणार नाही. तर आता आपण एकदा ना हे परतून घ्यायचं आणि परत याला झाकण लावून पाच मिनटं अजून वाफ काढून घ्यायचे. तर बघा बटाटा तुम्हाला मी दाखवते, तर अजून शिजलेला नाही आहे, थोडासाच शिजलेला आहे. तर आता हा मी परत झाकण ठेवून याला वाफ काढून घेते पाच मिनटं. तर ह्याला जास्त वेळ लागत नाही आणि मस्त अशी हा रस्सा तयार होतो. आता याचं झाकण काढायचं, पाच मिनटं झालेले आहे. आता बटाटा बऱ्यापैकी शिजलेला आहे. आता याच्यामध्ये मी आपला मी जे मगाशी खोबरं, कांदा आणि कोथिंबीरचं जे वाटण होतं ते घालायला घातलेलं आहे. तुम्ही याच्यात आलं लसूण पण ॲड करू शकता, पण आलं लसूणची पेस्ट मी तयारच केली होती. जर आलं लसूण तुम्हाला घालायचं तर या खोबऱ्यामध्येच व्यवस्थित भाजून घ्यायचं आणि मग वाटण करायचं आहे. आता हे चांगलं ना परतून घ्यायचं वाटण, उकळी आणायची आणि त्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. म्हणजे तुम्हाला हा रस्सा किती पातळ पाहिजे का थपथपीत पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही त्याच्यात पाणी घालायचं, कारण बटाटे वगैरे चांगले शिजलेले आहेत. तर थोडंसं अजून पाच दहा मिनटं अशी पाच मिनटं वाफ काढली तरी मस्त अशी शिजली जाते. आणि ब हे जे वाटण खोबरं बिबरं घातलं ते सगळं एकदम मिक्सिंग होतं. मीठ जरा बघायचं आहे, चव वगैरे कमी असली तर मी मीठ थोडंसं घातलेलं आहे. तर अशी झटपट असा हा रस्सा तयार आहे आणि चांगला असा घट्टपणा पण आलेला आहे त्या आमटीला. तर हा बघा मस्तपैकी असा कलर सुंदर आला आहे आणि मस्त असं दोन टायमाला हे पुरणारी ही आमटी आहे. आमटी बोला, रस्सा बोला, काही बोला. तर हा शेंग बटाट्याचा रस्सा तुम्हाला कसा वाटला हा मला नक्की सांगा कमेंटद्वारे. आणि हा रस्सा जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, भरपूर लोकांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा, खूप लोकांना शेअर करा. आणि तुम्ही माझे व्हिडिओ आवडीने जे पाहतात त्याच्यासाठी तुम्हाला मी धन्यवाद करते. तुमचं मी जास्त वेळ काही घेतलेलं नाही आहे, झटपट अशी मी रेसिपी करून दाखवली आहे. भाज्या वगैरे आपल्याला कापायला येतात, त्यामुळे मी सगळे असं काही दाखवत बसलेली नाही आहे. भाज्या कशा कापायच्या हे वगैरे त्याच्यामध्ये तुमचा टाईम घालवला नाही. झटपट अशी मी रेसिपी तुम्हाला दाखवली. माझ्या चॅनलला तुम्ही असंच सपोर्ट करत राहा. मी तुम्हाला अशा झटपट अशा सोप्या पद्धतीत रेसिपी तुम्हाला मालवणी पद्धतीत दाखवत जाईल. तर धन्यवाद माझा पूर्ण व्हिडिओ.